हॅलो, नमस्कार मॅडम.
हो, नमस्कार, बोला.
अं, नमो शेतकरीचा हप्ता लय लेट झाला मॅडम. नेमकी तो येणार आहे का नाही नेमकी काही कळा ना आम्हाला. त्याबद्दल काही अपडेट आहे का तुमच्याकडे?
अ, हो. अ, तर खरंच अ, तुमचा प्रश्न बरोबर आहे की नमोचा हप्त्याला खूप विलंब लागलेला आहे. अ, खरं तर हा जो हप्ता आहे तर तो म्हणजे सोशल मीडियावरती असं सांगण्यात येत होतं की पंधरा ऑगस्ट रोजी शेतकरी बांधवांना सरकारच्या माध्यमातून खुशखबर भेटेल. अ, म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी अ, नमोच्या हा सातव्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. परंतु पंधरा ऑगस्ट पण उलटून गेली आणि पंधरा ऑगस्टला पण हे वितरण झालं नाही. म्हणजेच आणि नमोचा आपण जर विचार केला तर नमोचा आपल्याला सहावा हप्ता भेटून खूप उशीर पण झालाय. त्यामुळे आता शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न उठतोय की योजनाच बंद झाली की काय? परंतु मित्रांनो, ही योजना बंद झालेली नाही.
हो.
हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्कीच येणार आहे. तर त्यासाठी तुमचे जर अजून काही प्रश्न असतील तर विचारा.
हो, नमोचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येईल का मॅडम मग?
अ, बघा, आता नमोचा सातवा हप्त्याची जी वेळ होती तर ती वेळ संपलेली आहे. अ, म्हणजेच नमोचा सातवा हप्ता आपल्याला प्रत्येक हप्ता हा तीन मै चार महिन्यानंतर भेटत असतो. तर आता सध्या नमोच्या आठव्या हप्त्याची सुद्धा अ, वेळेची सुरुवात झालेली आहे. जेणेकरून आता जर शेतकरी बांधवांना नमोचा सातवा हप्ता आला तर त्या सातव्या हप्त्याबरोबरच आता नमोचा आठवा हप्ता सुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे अशी कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती नाहीये की सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येईल. परंतु आपण जर नमोच्या सहाव्या हप्त्याचा विचार केला तर सहावा हप्ता भेटून खूप दिवसांचा कालावधी झालेला आहे. अ, ए- एवढ्या वेळामध्ये म्हणजे सातवा हप्ता भेटून सुद्धा एखादा महिन्यात एक दोन महिन्यांचा वेळ व्हायला हवा होता, परंतु तसं काही घडलेलं नाहीये. नमोच्या सातव्या हप्त्यासाठी खूप उशीर झालेला आहे. त्यामुळे कदाचित आणि आता जर आपण पाहिलं तर शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. एकीकडे पाऊस आहे, गारपीट आहे, अतिवृष्टी आहे, यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. शेतकरी बांधव खूप हतबल देखील होत आहे. जर सरकारने शेतकरी बांधवांचा विचार केला तर मात्र सातवा आणि आठवा दोन्ही हप्ते नमो शेतकरी योजनेचे एकत्र येण्याची शक्यता आहे.
आणि नमोचा हप्ता आपल्याला मिळण्यासाठी केवायसी करायची गरज येईल का आता?
अ, हो, तर बघा, आता काही शेतकरी बांधवांना म्हणजे नुकतंच जे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे तर त्यामध्ये अ, ब- नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांना पीएमच्या विसाव्या हप्त्याचा लाभ भेटला. परंतु अ, तेव्हा सुद्धा अनेक शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला हप्ताच भेटला नाही. मग त्या शेतकरी बांधवांना आपण तेव्हा पण सूचना केल्या होत्या की तुम्ही अ, बँकेत जाऊन किंवा किंवा मग P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन चेक करू शकता की तुमची ई के वाय सी कंप्लीट आहे की नाही, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम हे जर तुम्ही चेक केलं तर अ, कुठलं तरी एक कारण तुमचं नो असल्याशिवाय तुम्हाला हप्ता आलेला नाही.
कारण तुमचं जर ई के वाय सी कंप्लीट नसेल तरी सुद्धा तुम्ही त्यापासून वंचित राहिला असाल. त्यामुळे मग तुम्ही आता नमोचा सातवा हप्ता जर तुम्हाला यशस्वीरित्या तुमच्या खात्यामध्ये आणावयाचा असेल तर मात्र तुम्हाला चौकशी करून तुमची ई के वाय सी जर कंप्लीट नसेल तर ई के वाय सी नव्याने करण्याची गरज आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनी आपापले चेक करून घ्यायचं आहे की आपली ई के वाय सी कंप्लीट आहे की नाही, नसेल तर करून घ्या.
हो का? आणि मॅडम, नमोच्या हप्त्यासाठी ते फार्मर I D card काढावं लागेल का काही?
हो बघा, आता फार्मर I D card म्हणजे ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर I D card नाही त्यांना कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ भेटणार नाही असं आपणही सांगितलं, सोशल मीडियावरती देखील सांगितलं जातं आणि कृषी विभागाकडून सुद्धा तशी अपडेट आहे की प्रत्येक शेतकरी बांधवाकडे आता फार्मर I D card असावं लागणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आता दोन हजार पंचवीस पासून पुढे कुठल्याही सरकारी योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ते गरजेचं आहे फार्मर I D card तुम्हाला ते काढूनच घ्यावं लागणार आहे. त्यामुळे आज ना उद्या ते काढायचंच आहे, मग तुम्ही आजच काढलेलं योग्य असं मला वाटतंय, जेणेकरून तुम्ही PM Kisan असेल, नमो शेतकरी असेल, कुठल्याही योजनेपासून वंचित राहणार नाही. त्यासाठी जर तुम्ही म्हणजे आतापर्यंत बऱ्याच शेतकरी बांधवांनी फार्मर I D card काढलेले सुद्धा आहेत, पण तरी सुद्धा जर तुम्ही काढलेलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ते काढून घ्या.
हो, आणि नमोचा हप्ता नेमकी कधी येणार बा? सारखे येतं बा पंधरा तारखेला येणार, दहा तारखेला येणार. च्या मी सारखे व्हिडिओ पाहतो, पण तो नेमका हप्ता येणार कधी नेमकी?
हो, तुमचा हा प्रश्न सुद्धा अगदी योग्य आहे. शेतकरी बांधव आता तारीख पे तारीख सुद्धा असंही म्हणतात की नमो शेतकरी योजनेची तारीख पे तारीख येत आहे. भरपूर तारखा दिलेल्या आहेत आणि सरकारने खरं तर पीएमचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर लगेचच नमोचा हप्ता सातवा हप्ता वितरित करायला हवा होता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये. एकंदरीत आपण जर पाहिलं तर पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर लगेचच साधारणतः सात ते आठ दिवसांच्या अगोदरच म्हणजे सात ते आठ दिवसांच्या आतच सरकार हा नमोचा हप्ता वितरित करत असतं. परंतु हा जो हप्ता आता सातवा हप्ता आहे खूपच उशीर झालेला आहे. पीएमचा विसावा हप्ता भेटून सुद्धा खूप दिवस झाले, परंतु नमोचा हप्ताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा होत नाही. याच्या अनेक तारखा गेल्या, आता लांबची जाऊ द्या, परंतु पंधरा ऑगस्ट ही तारीख सुद्धा सुचवण्यात येत होती की पंधरा ऑगस्ट रोजी शेतकरी बांधवांचा हा स्वतंत्र दिवस आहे आणि या दिवशी शेतकरी बांधवांना सरकारच्या माध्यमातून नमोचा सातवा हप्ता हा वितरित केला जाईल, परंतु तसं काही घडलं नाही. पंधरा ऑगस्ट देखील आपली अशीच गेली. पंधरा ऑगस्टला देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही, तेथेही पंधरा ऑगस्टला देखील शेतकऱ्यांना निराशाच मिळाली. परंतु आता जो सण येत आहे बैलपोळा, तर पोळा हा सण संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो आणि या सणाच्या दिवशी जर सरकारने ठरवलं किंवा सरकारने जर शेतकरी बांधवांचा विचार केला, कारण सध्या शेतकरी बांधवांचा विचार करण्याची सरकारला खूप गरज आहे. शेतकरी बांधव अतोनात कष्टामध्ये आहे. एकीकडे शेतकरी बांधवांच्या हमी पिकांना हमी भाव नाहीये, दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आपल्या भागामध्ये पाऊस कमी आहे, परंतु जर मराठवाडा, विदर्भ तिकडे जर आपण विचार केला तर अतोनात शेतकरी बांधवांचं नुकसान होत आहे. एकीकडे हातातोंडाशी आलेला घास आता त्यांच्या तोंडातून हातातून हिरावून घेतलेली वेळ या अतिवृष्टी पावसामुळे केलेली आहे आणि अशातच आता शेतकरी बांधव खरं तर खूप हतबल झालेला आहे. आपण सोशल मीडियावरती पावसाचे व्हिडिओ पाहतच असाल, खूप नुकसान झालेलं आहे. कपाशी असेल, सोयाबीन असेल, हळद असेल. एकीकडे आता पीक काढणीची वेळ आलेली होती, पीक त्या पिकांना योग्य ते योग्य वेळ आलेली होती मशागतीची आणि त्याच वेळेस एवढा भयानक पाऊस झालेला आहे. म्हणजे शेतकरी बांधवाने एकीकडे शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारच्या योजनेचा योग्य तो लाभ भेटत नाहीये आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर ही नैसर्गिक आपत्ती दुसरीकडे शेतकऱ्यांचं नुकसान करते. अशात आता मात्र शेतकरी बांधवांना खरोखर या योजनांची, सरकारी योजना कुठल्याही असू देत, पीक विमा असू दे, नुकसान भरपाई असू दे, नमो शेतकरी असू दे, PM Kisan असू द्या, कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ भेटणं हे खूप गरजेचं आहे. परंतु सध्या जर आपण पाहिलं तर सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना कुठल्याच योजनेचा लाभ हा वेळेवर भेटत नाही. आपण जर पाहिलं तर PM Kisan असेल, पीएम किसानचा सुद्धा लाभ यावेळेस खूप उशिरा भेटला. त्यानंतर नमोचा तर आपल्याला माहीतच आहे, नमोचा लाभ भेटून सुद्धा खूप दिवसांचा कालावधी झाला, खूप उशीर झालेला आहे या हप्त्यासाठी. शेतकरी खूप हतबल झालेला आहे आणि शेतकऱ्यांना सध्या गरज आहे ती सरकारी योजनेच्या लाभाची, परंतु हा लाभ शेतकऱ्यांपर्यंत योग्य वेळेत पोहोचत नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधव हताश होतोय, निराश होतोय आणि अशातच आता शेतकरी बांधवांना नमोचा सातवा हप्ता पोळ्याला वितरित व्हावा अशी अपेक्षा आहे आणि असं होऊ शकतं.
हो का? आणि नमोचा हप्ता मॅडम किती रुपयाचा येईल आता तरी?
तर नमोचा हप्ता जो आहे तर तो आपल्याला जसं की आतापर्यंत आपण दोन हजार रुपयांचा प्रत्येकी लाभ घेतला त्याच पद्धतीने येणार आहे. कारण सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली होती विधानसभा निवडणुकीपूर्वी की आम्ही सत्तेत आल्यानंतर दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपयांचा लाभ देऊ, परंतु तशी कुठल्याही प्रकारची तरतूद नाही, कुठल्याही प्रकारच्या निधीची तरतूद झालेली नाही. त्यामुळे जसं की आतापर्यंत दोन हजार रुपयांचा लाभ आपण घेतला त्याच पद्धतीने आताही आपण दोन हजार रुपयांचाच आपल्याला लाभ भेटणार आहे. तर माहिती विचारल्याबद्दल धन्यवाद सर.
हो मॅडम.